नेपाळमध्ये पंतप्रधान के पी शर्मा ओली यांच्या राजीनाम्यानंतरही हिंसाचार सुरूच आहे. निदर्शनाच्या नावाखाली दंगलखोरांनी प्रचंड उत्पात माजवला असून आता परिस्थिती हाताळण्यासाठी नेपाळी सैन्य दलाकडून प्रयत्न सुरू आहेत. सैन्यानं स्थिती आपल्या हाती घेतली असून काल रात्री दहा वाजल्यापासून हे सैन्य तैनात झालंय. नेपाळमधील आंदोलन करणारे युवा प्रतिनिधी आणि नेपाळचे सैन्य अधिकारी यांच्या दरम्यान सैन्य मुख्यालयात जुंगी अड्डा इथे रात्री बैठक झाली. सैन्यदल प्रमुख अशोकराज सिंगडेल यांनी आंदोलकांच्या विविध गटांच्या प्रतिनिधींच्या मागण्या समजून घेतल्या. दरम्यान देशातल्या सध्याच्या सुरक्षा आव्हानांना लक्षात घेऊन नेपाळ लष्करानं विशेष सुरक्षा प्रक्रिया सुरू केली आहे. लुटमार, जाळपोळ आणि अराजक कारवाया नियंत्रित करण्यासाठी सामान्य नागरिकांनी सक्रियपणे सहकार्य करण्याचं आवाहन सैन्य दलानं केलंय. काठमांडू इथे राष्ट्रीय वाणिज्य बँक लुटण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाच जणांना अटक करण्यात आल्याची माहिती सैन्य दलाच्या प्रतिनिधींनी दिली. काठमांडूमध्ये अनिश्चित काळासाठी संचारबंदी घोषित करण्यात आली आहे. आज जेन झीची बैठक होणार आहे. नेपाळमधली विमानसेवा स्थगित करण्यात आली आहे. आतापर्यंत आंदोलना आंदोलनादरम्यान झालेल्या हिंसाचारात बावीस जणांचा मृत्यू झालाय.